नमस्कार मी मेघना बोर्डीकर मी आता आ, मेट्रो स्टेशन डिस्ट्रिक्ट कोर्ट मेट्रो स्टेशन मध्ये आहे या ठिकाणी मातृशक्ती आणि सोशल थम ह्या सी एस आर ऍक्टिव्हिटी करणाऱ्या एन सुंदर असं हे एक आ, बेबी फॉड ज्या ठिकाणी आपण छोट्या बाळांना ब्रेस्ट फिडिंग देऊ शकतो अशा पद्धतीचे सुंदर असं हायजेनिक आणि एकदम वेल व्हेंटिलेटेड अशा पद्धतीचा हे बेबी पॉड या ठिकाणी गिफ्ट केलेला आहे मी पुणे शहरातील सर्व ज्या न्यू न्यू बॉर्न बेबीजच्या मदर्स आहे त्यांना विनंती करते की आपण मेट्रोचा प्रवास आ, जास्तीत जास्त केला पाहिजे कारण की एवढ्या सुंदर सुविधा आपल्याला प्रत्येक पुण्या शहरातल्या मेट्रो स्टेशन वरती उपलब्ध आहेत या सुविधांचाही लाभ घेतला पाहिजे आणि आपला प्रवास हा सुखकर आपण केला